असावं फक्त इच्छा एकच पुढच्या मराठीच असावं भारुड घेऊन येत आहे संदीप मोहिते जरा सूर काढून घेतला कारण सूर गया तो नूर गया ताल गया तो बाल गया नाही तो स्टेशन का हमाल अरे तमाशा ऑर्केस्ट्राला आचार संहितेची कधी बला नाही आणि येड्यानो कोण म्हणत महाराष्ट्रात बारूड म्हणजे लोक कला नाही आले संत घरी म्हणून काय बोलून शिनवावे अहो ऊस गोड लागला म्हणून काय मुळा सहित खावा आणि प्रीतीचा पाहुणा झाला म्हणून काय फार दिवस राहावा गावचा पाटील झाला म्हणून काय बुडवावा असं करू नका एकनाथ महाराज म्हणतात म्हणून तरुणांना संदेश देताना एकनाथ महाराज म्हणतात हा तारुण्याच्या भरामध्ये तू नको दुसरीकडे पळू तारुण्याच्या भरा दुसरीकडे पडू अरे दुपारची सावली ढाळाया लागली लागली तुला हळू हळू अरे दुबारची सावली ढाळाया लागली लागली तुला हळू पण मायबा पहिलं कसं होत पाटील सांगल ती पूर्व दिशा ब्राह्मण सांगल ती अमावश्या आणि नावी केवळ तेवढ्याच मिशा पहिलं होत पण आता तस राहिलेलं नाही आरक्षणामुळे पाटलाची पाटील की चालली प्रत्येक अँड्रॉइड मोबाईल मध्ये पंचांग फिट आहेत त्यामुळे ब्राह्मणांचं सुद्धा फेल्यू कमी व्हायला लागले आणि नावी ठेवल तेवढ्याच मिशा भाग पण झालेला आहे इकडे जरा चांगलाय आहे बरं का माझ्या मित्रांच्या वटावर मिशा आहे त्या मुंबईला ठाण्यात जावा कोर्ग का पूर्वीच ओळखू येत नाही म्हणून आहो देवांग गेला म्हणून काय भलतेच बोलावे चंदन शीतल झाला म्हणून काय उघळून प्यावे आणि वडील भरला म्हणून काय जीवेची जी मारावे भगवी वस्त्रे केली म्हणून काय जगाची नाडावे अहो परस्त्री सुंदर झाली म्हणून काय बळेच भोगावी सोन्याची सुरी झाली म्हणून काय उरात मारून घ्यावी आणि मखमली पैंजार झाली म्हणून दादा काय सोन्याची झाली म्हणून काय डोक्यावर घेऊन चालेल का चालणार नाही पायाची वाहन पायीच बरी बघा अलीकड महिलांनी आपल्या देशातल्या संस्कृती जरा सोडून दिली लेडीज स्पेशलिस्ट कस पहिलं गेलं नाही पहिल्या बायका रुपये दोन रुपये एवढं कुंकू लावायच्या पण आता कुंकू गेलं आता आली टिकली टिकली तर टिकली नाही तर हुकली म्हणून कुंकू वाल्या गेल्या आता टिकली वाल्या म्हणून आचार बुडवावा घरचा दिवा झाला म्हणून काळ्याशी बांधावा आणि देव भेटे म्हणून काय साऱ्या जगाशी दाखवावे एका जनार्दने हा गुप्तची ओळखावा बघा पाच पाच दिवस होती पाच पाच दिवस पण आता पाच तास सुद्धा राहिली नाही की लग्न आता लग्न म्हणजे तीन तास पिक्चर तस मग चला सकाळी डम डुम दुपारी खम खुम आणि संध्याकाळी साम सुम लग्ना बघा काळ कुत्र नसतंय म्हणून अहो माणसात माणूस नाय कारण माणसांच्या गर्दीमध्ये सुद्धा आज माणूस सजण्याची वेळ आमच्या तुमच्यावर यायला लागली म्हणून संतांनी मानवी मनाची मशागत करण्याचं काम केलं म्हणून महाराज म्हणतात अरे माणसात माणूस की नाय कलियुगामध्ये चुकीच होत काय माणसात माणूस नाय So <laughs> what मिसळून बसले पण या भावाना दाखवले जुन्या गोष्टी सुद्धा काय ताकद आहे काही वाचून कोण उठलं नाही एवढीच मुलं उठल्यात एवढीच मुलं उठल्यात मुलींच्या देखील उठलं नाही उठलं पाहिजे पाहिजे उठलं पाहिजे मित्रांनो आता झालेल्या प्रको थँक्यू सर आनंद कोतार याच्याकडून पाचशे एक रुपयाचं बक्षीस झाले आनंद पोतार स्टेज वरती यायचं आनंद कोतार सोडता का आणि स्वागत आलाच पाहिजे बना भगवान पैसा तेरे तीन नाम परश्या परशु परशराम राम